नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? बरेच रहा बाबांनो. आज माका जावचा होता माझ्या मामाकडे, म्हणजे कुसूर गावात. आमका सगळ्यांकाच जावचा होता, पण बायको कामाक जावचा होता, तिला सुट्टी मिळत नव्हती. आणि बायको कामाक जावचा असल्यामुळे बाबूक सांभाळूचा मोठा काम आईचा होता. त्यात आईची तब्येत पण बरी नव्हती. ही दोघा जण येतात तर मी रिक्षाच घेऊन जावचा ठरवला होता, पण या प्रॉब्लेममुळे या दोघांका येता आला नाही. मग मी माझी ऍक्टिवा घेऊन निघाले कुसूरला जाऊक. आणि मी दरवर्षी न चुकता या देवीच्या जत्रा उत्सव वेळी भेट घेतोच. खारेपाटणच्या पुढे आलंय, मोसमगावच्या आसपास पोचलंय. सुंदर असं हे निसर्ग, सुंदर अशी ही नदी आणि कोकणातलं सुंदर असं वातावरण याचा आस्वाद घेतलंय आणि येऊन पोचलंय तिटवली पंपावर. गाडीत पण भूक लागली होती, तिचा पण पोट भरलंय आणि येऊन पोचलंय हुंबाड्यात. तिथे नारळ वगैरे घेतलंय. तिथून निघालंय आणि येऊन पोचलंय कुसूरच्या फाट्यावर. फाट्यावरून आत आलंय आणि पोचलंय मळेवाडीत. रस्तो पण खराब असल्यामुळे हळूहळू जावचा लागत होता. आणि जरा पुढे हळूहळू आलंय आणि पोचलंय दारूबाईच्या मंदिराच्या ठिकाणी. बघतोय तर गाडी लावायला जागा नव्हती, एवढ्या गाड्या लागल्या होत्या, त्यात अजून गाड्या येत होत्या. मी माझी गाडी जागा भेटली तरी लावलंय आणि निघालंय मंदिराच्या ठिकाणी. बघतोय तर ही पोरा जीवाची मजा मजा करत होती. बघतोय तर अफाट गर्दी होती. मामा वगैरे मंदिरात दिसत नव्हते. मग कसो बसो एक दादा ओळखीचो भेटलो, त्याका भेटलंय. त्याका म्हटलंय, एवढी ओटी आईन दिला ना, तेवढी कुठच्या तरी काकीक भरूक सांग. मग ती ओटी दादान लाईनीत उभ्या असलेल्या ओळखीच्या काकीकडे नेऊन दिला. लाईन पण खूप मोठी होती. मग मी कसो बसो त्या गर्दीतून दर्शनाच्या ठिकाणी पोचलोय. व्हिडिओ पण करूक मिळत नव्हती, कशी तरी व्हिडिओ केलंय आणि मग दर्शन वगैरे घेतलंय. ह्या देवीचा सांगूचा म्हणजे ही देवी माहेरवाशींना पावणारी देवी हा. त्यांच्या मनातल्या सर्व इच्छा ही देवी पूर्ण करते. या माहेरवाशी मुंबई वगैरे आणि कुठे राहत असले तरी या कार्यक्रमाच्या वेळी हजर राहतात. काही कारणास्तव यायला नाही भेटलं तर माहेरवाशींना ओटी भरायला सांगतात.
चैताच्या सणाला सोन्यानं सजली एकविराई कारल्यान गो. चैताच्या सणाला सोन्यानं सजली एकविराई कारल्यान गो. थाटा माटान मिरवूया पालखी आईचा सोहळा आहे गो. थाटा माटान मिरवूया पालखी आईचा सोहळा हाय गो. थाटामाटान मिरवूया पालखी आईचा सोहळा हाय गो. थाटामाटान मिरवूया पालखी आईचा सोहळा हाय गो.
मोत्यान रूप साजे माझे माऊलीचा सारी अंजिरी.
यानंतर प्रसाद वगैरे घेतलंय आणि मामाच्या घरात गेलंय. या मामाचा घर सुंदर असा. दुपार झाल्यामुळे मामाच्या थंय जेवलंय. मामाच्या मुलाबरोबर मामाबरोबर गप्पा वगैरे मारलंय. थोडा आराम केलंय आणि परतीच्या प्रवासाक लागलंय. आणि येऊन पोचलंय मोसमात आमच्या भजनातलो टॉपचो धरकरी आणि कधी पण फोन केलंय की काम असत तर धावून येणारो माझो जिवलग मित्र नारो याच्या घरी. थोडा वेळ त्याच्याशी गप्पा वगैरे मारले आणि मग तिथून घरात निघालंय.